श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर उद्या सव्वीस एप्रिल शनिवारी आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल, काहींनी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं असेल, तर काहींनी इतर कोणत्या वेगवेगळ्या सेवा या स्वामींच्या या सप्ताहाच्या काळामध्ये केल्या असतील. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं गुरुचरित्राचं पारायण हे स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा होत असतं. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे केलं असेल आणि काहींनी घरी पारायण केलं असेल. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं आपण स्वामी महाराजांची कितीही सेवा केली तरीसुद्धा ती कमीच ठरेल. आणि जर तुम्हाला या सप्ताहाच्या काळामध्ये इतर कुठलीही सेवा स्वामी महाराजांची करायला जमलेली नसेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं काही सेवा या सांगणार आहे. तर त्यापैकी तुम्ही तुम्हाला जमेल ती सेवा तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती सांगणार आहे की उद्या स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची कोणती आवडती आणि प्रभावी सेवाही करायची आहे, स्वामी महाराजांच्या कोणकोणत्या सेवा आपण करू शकतो याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आपल्या स्वामी महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही सुद्धा या सेवा नक्की करा. उद्या आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्तानं तुम्ही अगदी थोडी जरी स्वामी सेवा केली आणि ती स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केली तर त्यामुळे तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होईल, तुमच्यावर स्वामी कृपा कायम राहील. तर उद्या आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत, तर ज्यांचं गुरुचरित्राचं पारायण हे चालू आहे तर उद्या त्यांची सप्ताहाची सांगताही असणार आहे. ज्या व्यक्ती गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेल्या आहेत तर त्यांनी गुरुचरित्राच्या पारायणाची सांगताही अगदी व्यवस्थितपणे करायची आहे. कुठलीही काही गडबड न करता गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करायची आहे. ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केंद्रात केलं असेल तर त्यांच्या गुरुचरित्राच्या पारायणाची सांगताही केंद्रातच होईल आणि ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण घरी केलं असेल तर त्यांनी घरीच स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करायची आहे. ज्यांनी घरी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे तर त्यांनी सकाळी साडेदहा वाजेपर्यंत चार नैवेद्य हे तयार करून ठेवायचे आहेत आणि ठीक साडेदहा वाजता हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर साडेदहा वाजता स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ज्या काही आरत्या दिलेल्या आहेत त्या आरत्या करायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाची सांगताही घरी करायची आहे. या पद्धतीने गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता केल्यानंतर या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहेत तर त्या तुम्ही सेवा करू शकतात. आणि ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण हे केलेलंच नसेल किंवा इतर कुठलीही स्वामी सेवा या सात दिवसांच्या काळामध्ये केली नसेल तर त्यांनी या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या सेवा करायच्याच आहेत. स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण श्रद्धा, विश्वास आणि भक्तिभाव ठेवून आपल्याला या सेवा पूर्ण मनाने आणि श्रद्धेने आणि भक्तिभावाने करायच्या आहेत. मग अगदी पाच मिनिटाची जरी तुम्ही स्वामी सेवा कराल तरीसुद्धा तुम्हाला स्वामी कृपा ही नक्की प्राप्त होईल. तुम्ही केलेल्या या सेवेमुळे स्वामी महाराज तुमच्या पाठीशी अखंड कायम उभे राहतील. तर उद्या सकाळी आपल्याला या सेवा करण्यासाठी लवकर उठायचं आहे आणि सर्वात आधी आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि आपलं स्नानसुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपण आपली नेहमीची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्ही दुधाने, पंचामृताने किंवा पाण्याने सुद्धा करू शकतात. हा अभिषेक करत असताना तुम्हाला सोळा वेळा पुरुषसूक्ताचं पठण करायचं आहे. सोळा म्हणजे सोळा वेळाच तुम्हाला पुरुषसूक्ताचं पठण करायचं आहे. आणि नंतर सोळाव्या वेळेस जेव्हा आपण पुरुषसूक्त म्हणू तेव्हा फलश्रुती आपल्याला पठण करायची आहे. त्याच्या आधी पंधराव्या वेळेस जेव्हा आपण पठण करू पुरुषसूक्त तेव्हा आपल्याला फलश्रुती पठण करायची नाही आहे. सोळाव्या वेळेसच आपल्याला फलश्रुती पठण करायची आहे आणि फलश्रुती पठण करत असताना आपल्याला अभिषेक करायची काहीच गरज नाही. त्यानंतर पवमान सूक्त जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. हे पवमान सूक्त आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे आणि महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर स्वामी महाराजांचा फोटो असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फोटोवर आपण अभिषेक करू शकत नाही. मग हा फोटो तुम्ही एका पाटावर मांडू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतात. स्वामी महाराजांचा फोटो हा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तो त्यानंतर एका पाटावर किंवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि हे जे काही मी तुम्हाला पुरुषसूक्त सोळा वेळा आणि पवमान सूक्त हे एक वेळा म्हणायला सांगितलं आहे तर ते तुम्ही हात जोडून पठण करायचं आहे आणि मूर्तीवर मात्र तुम्हाला अभिषेक करत हे पठण करायचं आहे. तर याप्रमाणे स्वामी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ते एका पाटावर किंवा देवघरामध्ये तुम्ही ठेवायचे आहे. आणि स्वामी महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला हिना अत्तर हे जरूर लावायचंच आहे. महाराजांच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. हळद कुंकू स्वामी महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला चुकूनही लावायचं नाहीये. आणि तुमच्याकडे जर कुठले वस्त्र स्वामी समर्थ महाराजांना घालण्यासाठी असतील तर ते वस्त्र तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीला घालायचे आहेत. आणि पिवळी फुलंच आपल्याला या दिवशी स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे. महाराजांना चाफ्याची फुलं अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे तुमच्याकडे जर ती फुलं असतील तर तुम्ही ती फुलं या दिवशी नक्की स्वामी महाराजांना अर्पण करा. नाहीतर पिवळी झेंडूची फुलं किंवा शेवंतीची फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतील. तर या पद्धतीने स्वामी महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्रिकाल आरत्यांपैकी जी कुठली आरती स्वामी महाराजांची करायला जमत असेल तर ती तुम्ही नक्की करा. मग यामध्ये आठ वाजेची आरती भूपाळी आरती तुम्ही करू शकतात किंवा साडेदहा वाजेची नैवेद्य आरती करू शकतात किंवा संध्याकाळची नैवेद्य आरती तुम्ही करू शकतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये या आरत्या दिलेल्या आहेत तर तिथे पाहून तुम्ही त्या म्हणू शकतात. स्वामी महाराजांना आपल्याला या दिवशी काय नैवेद्य दाखवायचा आहे तर तुम्ही पुरणपोळीचा, बेसनाच्या लाडूचा किंवा कांदाभजीचा नैवेद्य या दिवशी स्वामी महाराजांना दाखवू शकतात. वरण भात भाजी पोळी त्यामध्ये तुम्ही घेवड्याच्या शेंगांची भाजी ही सुद्धा स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. स्वामी महाराजांना जे काही आवडते पदार्थ होते त्या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. सकाळी दाखवायला जमत असेल तर सकाळी दाखवा, नाहीतर संध्याकाळी नक्की दाखवा. आणि आता आपल्याला सेवा काय करायची आहे तर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी काही वेळ आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे, कारण ती स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. ही वेळ सोडून तुम्ही तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये या सेवा करायच्या आहेत. तर या सेवेमध्ये आपल्याला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. शक्य असेल तर एकाच बैठकीमध्ये करा, नाहीतर सकाळी तुम्ही अर्धे अध्याय पठण करू शकतात आणि संध्याकाळी अर्धे अध्याय पठण करू शकतात. या पद्धतीने तुम्ही एक स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा पाठ हा नक्की करा. तसंच अकरा वेळा तारक मंत्राचं पठण हे नक्की करा आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी जप करा. त्याच पद्धतीने तुम्ही स्वामी स्तवन पठण करू शकतात, दत्तबावनीसुद्धा पठण करू शकतात. एक वेळा, तीन वेळा, पाच, अकरा या पद्धतीने तुम्हाला जितक्या वेळा पठण करता जमत असेल तितक्या वेळा तुम्ही ते नक्की पठण करा. आणि त्याचप्रमाणे स्वामी सहस्रनाम हे जे आहे ते सुद्धा तुम्हाला पठण करायचे आहेत. स्वामी सहस्रनामामध्ये स्वामी समर्थ महाराजांची एक हजार नावं आहेत, तरी स्वामींचे एक हजार नावं तुम्हाला उद्या नक्की पठण करायची आहेत. हे सहस्रनाम तुम्हाला गुगलला, यूट्यूबला सर्च करून मिळून जातील, तर तिथे पाहून तुम्ही ती म्हणायची आहेत. आणि जर तुम्हाला पठण करायला वेळ मिळत नसेल तर मग यूट्यूबला लावून देऊन तुम्ही ती नक्की श्रवण करा. ज्या पद्धतीने आपण विष्णू सहस्रनाम पठण करत असतो त्याचप्रमाणे स्वामी सहस्रनाम हे जे आहे ते पठण करायला आपल्याला अर्धा तास हा लागत असतो. तर हे स्वामींचे सहस्रनाम तुम्हाला पठण करायचे आहेत. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका हे दोन्ही स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही दत्तमाला मंत्र हा जो काही आहे तो सुद्धा पठण करू शकतात. आणि उद्या आवर्जून तुमच्या घराजवळ जिथे स्वामी महाराजांचं केंद्र आहे तर तिथे आपल्याला जाऊन स्वामींचं दर्शन हे उद्या नक्की घ्यायचं आहे. जाताना नारळ, खडीसाखर, चाफ्याची फुलं, पिवळे फळ किंवा मिठाई आपल्याला स्वामी महाराजांसाठी घेऊन जायचीच आहे. नाहीच काही शक्य होत असेल तर नारळ आणि खडीसाखर तर नक्कीच घेऊन जा आणि स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करा आणि स्वामींचं दर्शन नक्की घ्या. केंद्रात होणाऱ्या त्रिकाळ आरतीपैकी एका आरतीला नक्की हजर राहा. आणि जर तुमच्या घराजवळ केंद्र नसेल तर मग तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा आणि दत्त महाराजांचं दर्शन घ्या, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्वामी महाराज हे दत्त महाराजांचाच अवतार आहे. त्यामुळे दत्त महाराजांचं दर्शन तुम्ही उद्या घेतलं तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने या सगळ्या सेवा करायच्या आहेत. जी सेवा तुम्हाला करायला जमत असेल ती सेवा तुम्ही नक्की करा. जितकी जास्त सेवा तुम्हाला उद्या स्वामी महाराजांची करता येईल तितकी जास्त सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण या सेवेने तुम्हाला स्वामी कृपाही नक्की प्राप्त होईल.
या सेवेने तुमचं आयुष्यच बदलून जाईल, कारण एकदा आपल्याला स्वामी कृपा प्राप्त झाली की आपल्याला स्वामी महाराज आयुष्यभर कशाचीही कमी पडू देत नाहीत. आता तुम्ही म्हणाल या सगळ्या सेवा करायला आम्हाला जमेल का? तर जमेल. तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल तर तुमच्याकडनं या सगळ्या सेवा स्वामी महाराज नक्की पूर्ण करून घेतील. आणि म्हणून उद्या या सगळ्या सेवा तुम्ही पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करा. याप्रमाणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे की स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्तानं उद्या आपल्याला कोणत्या सेवा या करायच्या आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.